Miraj शहरात रात्री दोन गटात तुफान राडा झाला. संतप्त जमावाकडून एकाच्या घरावरती दगडफेकही करण्यात आली. प्रकरण इतकं तापलं की थेट एसपींना रस्त्यावरती उतरावं लागलं. सगळी दुकानं रॅली काढून बंद करण्यात आली. गोंधळ माजवणाऱ्या जमावावरती पोलिसांनी खाक्या दाखवत पांगवलं देखील. या घटनेमुळे मिरज शहरात रात्री उशिरापर्यंत तणाव निर्माण झाला होता. त्यामुळे मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला. पण हे घडलं दोन मित्रांमधल्याच वादामुळं. झालं असं, मिरज शहरातील नदीवेस परिसरातील एका गल्लीत दोन समाजातील एकमेकांच्या ओळखीचे तरुण रात्री बोलत बसले होते. यावेळी दोघांमध्ये एकमेकांच्या समाजाविषयी द्वेष निर्माण करणारं वक्तव्य करण्यात आलं. यानंतर एका गटाकडून संबंधित तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. यानंतर तरुणानं पलायन करून एका ठिकाणी आश्रय घेतला. संतप्त झालेल्या जमावानं त्याचा पाठलाग केला. दरम्यान संबंधित तरुणावरती कारवाई करावी अशी मागणी करत एक गट मिरज शहर पोलीस ठाण्यामध्ये जमला. पोलिसांनी त्या तरुणावरती कारवाई करण्याचं आश्वासन दिले, पण इकडं संतप्त झालेला जमाव संबंधित तरुणाच्या घराजवळ गेला. त्याच्या घरासमोर हा जमाव जमला. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. जमावाला शांत करण्याचा प्रयत्न यावेळी केला, परंतु संतप्त झालेल्या जमावानं परिसरात असणाऱ्या राजकीय नेत्यांचे पोस्टर फाडले. तसेच काही जण पोलिसांच्या अंगावरतीही धावून गेल्याचा प्रकार घडला. त्यानंतर मात्र पोलिसांनी जमावावरती लाठीचार्ज करत त्यांना पिटाळून लावलं. या घटनेमुळे मिरजेत एकच गोंधळ उडाला. स्वतः एस पी यावेळी रस्त्यावर उतरताना पाहायला मिळाले. मिरज शहर महात्मा गांधी चौक पोलीस ठाणं, मिरज ग्रामीण या पोलीस ठाण्यांचा फौज फाट्यासह दंगल नियंत्रण पथकाचा मोठा फौज फाटा मिरजमध्ये तैनात करण्यात आला. दरम्यान पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी या प्रकरणी माहिती देताना म्हटलं,
सर्व नागरिकांना मी आवाहन करतो, आज मिरज शहरमध्ये जो अ, तरुण मुलांमध्ये वादाचा प्रकार होता, किरकोळ वाद होता तो, त्याच्यानंतर मोठ्या संख्येनं अ, पोलिसांकडे लोक कायदेशीर कारवाई कर करायची मागणी त्यांनी केलेली आहे. त्यानुसार पोलिसांनी कायदेशीर कारवाई सुरू केलेली आहे. जो संशयित व्यक्ती आहे तो पण पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. कोणी अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. आपल्याकडे जी काही माहिती आहे त्याची खातरजमा तुम्ही पोलीस विभागाकडून करू शकता. माझं सर्वांना नम्र आव्हान असणार आहे, आपण सगळ्यांनी कायद्याचं पालन करायचं आहे. पोलीस प्रशासनाला सहकार्य पण तिथं करायचं आहे. अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवा पसरू नका. जय हिंद.
सध्या मिरजेमध्ये तणावपूर्ण शांतता आहे, पण पुढे काय घडतंय हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.